नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत चला पाहूया त्याच्या काही ठळक घडामोडी नांदप वाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी नाईन वन सिक्स चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील एक वेळ अवश्य भेट द्या पत्ता जयश्री गणेश दर्शन शॉप नंबर आठ बिकाने स्वीट बाजूला टिटवाळा स्टेशन जवळ मांडा टिटवाळा पूर्व संपर्क अरविंद शेलार नव्याण्णव वीस साठ चोवीस पंचवीस किंवा मिलिंद शेलार अठ्ठ्याण्णव एकोणीस एक्क्याऐंशी साठ एक्क्याऐंशी दिव्यांगांना राजकारणात हवे आरक्षण राज्यात दिव्यांग लाखोंच्या संख्येने सरकारने दिव्यांगांना केवळ नोकरीतच नव्हे तर ग्रामपंचायती पासून लोकसभेपर्यंत दिव्यांगांना राजकारणात पाच टक्के आरक्षण हवे असा सूर दिव्यांगांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या संघटनांनी लावला आहे ठाणे ठाणे जिल्ह्यात भिवंडी आणि कल्याण या तीन लोकसभा दिव्यांग मतदारांची संख्या चौतीस हजार आहे अपंग विकास महासंघाचे अध्यक्ष अशोक भोईर यांनी हा मुद्दा उपस्थित केला आहे भारतीय निवडणूक आयोगाचे भोईर हे ठाणे डिस्ट्रिक्ट आयकॉन आहेत भोईर यांनी सांगितले की दिव्यांगांना सरकारी नोकरीत पाच टक्के आरक्षण दिले आहे मात्र आमच्या प्रश्नांना खऱ्या अर्थाने वाचा फोडण्यासाठी ग्रामपंचायत ते लोकसभेत जाण्याकरिता दिव्यांगांचा प्रतिनिधी हवा त्याकरिता राजकीय आरक्षण दिव्यांगांना देण्यात यावे तरच आमचा लोकप्रतिनिधी जाऊन प्रश्नांना वाचा फोडू शकतो दिव्यांगांची जनगणना झालेली नाही दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार राज्यात दिव्यांगांची संख्या एकोणतीस लाख होती तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद